या 80 सोडा घ्या, गती घ्या, मैदान थांबले. 72चे बैलगाडी मालक सुटला सुटला. या मैदानातला गडे क्रमांक 80 सुटला. ज्या 80 मध्ये या ठिकाणी 11 गाड्या पळतोय आणि 11 जणात या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमेला पात्र? आता तिघात लढत चालू आहे. पलीकडे चिमण्या पळतोय, अलीकडे बकासुर आणि राजा पळतोय. सुंदर अशी गाडी पळते. घरचा साथ राजा आणि बकासूरचे. गडे क्रमांक 80चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बाल दिगंबर प्रसन्न मौलाबाई सय्यद व स्वामी साई सचिन गरत किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसल्या दिलीप नानाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला. स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे ओले यांचा घरचा साज पाहिला. उजवीला पाहिला नाथ साई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे ओले यांचा बकासूर पाहिला. आणि डावीला पाहिला मौलाना सय्यद किल्ले मच्छिंद्रगड, स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे ओले यांचा आदत किंग राजा पाहिला. राजा आणि बकासूर.